नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. राज्यातील लाखो अंगणवाडी सेविका आपल्या विविध मागण्यांसाठी अनेक वर्षांपासून आंदोलन मोर्चा करीत आहेत. त्याचाच एक भाग आषाढी एकादशी निमित्त शासनाला जागे करण्यासाठी बा विठ्ठला आमच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी सरकारला बुद्धी दे अशी प्रार्थना करीत अंगणवाडी सेविकांनी टाळ मृदंगाच्या गजर करीत केले ठिय्या आंदोलन. या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. सांगली बा विठ्ठला आमच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी सरकारला बुद्धी दे अशी प्रार्थना करीत जिल्हाभरातील अंगणवाडी सेविकांनी मंगळवारी जिल्हा परिषदेसमोर ठिय्या मारला. टाळ मृदंगाच्या गजर करीत मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी संघांतर्फे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. आंदोलकांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. सकाळी मुख्य बस स्थानकापासून मोर्चाला सुरुवात झाली. शासकीय रुग्णालय चौक, राम मंदिर चौकातून आंदोलन जिल्हा परिषदेकडे आले. शेकडो आंदोलक सेविकांनी तेथेच ठिय्या मारला. मोर्चाच्या नेत्यांनी यावेळी मागण्या मांडल्या. त्या मागण्या झाल्याशिवाय मागे हटायचे नाही असे निर्धार केला. मोर्चेकऱ्यांनी मागण्यांचे निवेदन जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला दिले. त्यात म्हटले आहे की अंगणवाडी बालके, गर्भवती माता व स्तनदा मातांना अनेक प्रकारच्या शैक्षणिक व आरोग्यविषयक सेवा दिल्या जातात. लसीकरण, आरोग्य तपासणीसह अनेक कामे करावी लागतात. इतक्या कामाचा बोजा असतानाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची सक्ती केली जात आहे. हे काम लादण्यात आले आहे. त्यामुळे अंगणवाडीची मूळ कामे करण्यास कर्मचाऱ्यांना वेळ मिळेना झाला आहे. आंदोलकांनी यावेळी मानधनवाढ, निवृत्तीवेतन व मागण्यांची गजर केला. पावसाळी अधिवेशनात यावर कोणतीही चर्चा झाली नसल्याने संतप्त व्यक्त केला. संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड म्हणाले, सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी प्रलंबित प्रश्न मार्गी लागावेत. आंदोलनाचे नेतृत्व राज्य उपाध्यक्ष आनंदी भोसले, जिल्हाध्यक्षा अरुणा झगडे, सचिव नादिर नफाद, उपाध्यक्ष अलका विभूते, अलका माने, राणी जाधव, मधुमती मोरे आदींनी केले. विठ्ठल रुक्माईने वेधले लक्ष.
दोघी अंगणवाडी सेविकां मोर्चामध्ये विठ्ठल आणि रुक्माईच्या वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. कमरेवर दोन्ही हात ठेवून मोर्चात अग्रभागी चालत होत्या. त्यांनी शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. धन्यवाद मित्र हो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेट्स.